नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शुक्रवार दिनांक 26 एप्रिल 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज गुरुवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे विश्लेषण केलं होतं त्यामध्ये वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली होती, ही लेवल होती 22,475ची. खालच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिली होती, ही लेवल होती 23,375ची. तुम्ही बघू शकता आज मागच्या 3 दिवसामध्ये आपल्याला काय बघायला मिळालं होतं, गॅप अप ओपन होत होतं आणि सेलिंग येत होतं. आज आपल्याला काय बघायला मिळालं, आज आपल्याला गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं. जवळजवळ आपण असं म्हणू शकतो की हे जे पहिलं टार्गेट होतं खालच्या बाजूचं तिथे ओपन झालं, त्यानंतर त्याचा सपोर्ट घेतला गेला. जसं गॅप अप ओपन झाल्यानंतर सेलिंग येत होतं, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर बाउन्स आला. आणि हे आपण प्रीमियम ग्रुपवर मी सांगितलं होतं की आपल्याला आज मंथली एक्सपायरी आहे, त्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला काय होऊ शकतं, दोन्ही बाजूनं मुवमेंट बघायला मिळू शकतात आणि दुपारच्या सत्रामध्ये मार्केट ट्रेंडिंग होऊ शकतं. तर अगदी त्या पद्धतीनं आपल्याला बघायला मिळालं. सकाळच्या सत्रामध्ये एक चांगली मूव आली, बाउन्स झाला. जनरली काय होतं, आदल्या दिवशी ज्या एरियामध्ये आपण क्लोजिंग आलेलं असतं तिथे रेझिस्टन्स घेतला जाण्याची किंवा सपोर्ट घेतला जाण्याची शक्यता असते. पण आज तुम्ही बघू शकता की तिथे अजिबात रेझिस्टन्स घेतला नाही. इथून जी आपल्याला तेजी चालू झाली ती डायरेक्टली आपण वरच्या इम्पॉर्टंट लेवललाच येऊन रेझिस्टन्स घेतला. आपल्या लेवल पुन्हा पुन्हा मी सांगतोय की ती परफेक्टली काम करतात हे तुम्ही इथे बघू शकता. आता देतानाच मी ही लेवल दिली होती, इथली कुठली तरी लेवल दिली नव्हती आणि तुम्हाला लक्षात येईल बरोबर तिथपर्यंत गेल्यानंतर सेलिंग आलं आणि हे अपेक्षित होतं, कारण ज्या वेळेला इथून इथपर्यंत जात आहे त्यावेळेला आपल्याला म्हणजे हे वरचे 100 पॉईंट आहेत, खालचे आपल्याला 50 पॉईंट म्हणजे 150 पॉईंटची एक आपल्याला मुवमेंट झाल्यानंतर आपण बघा इथून वर बघितलं तरी 150 पॉईंटचीच मुवमेंट असते, इथून खाली बघितलं तरी 150 पॉईंटचीच मुवमेंट असते. इथून जर तुम्ही मोजलं तरी तुम्हाला लक्षात येईल 150 पॉईंटची मुवमेंट झाल्यानंतर आपल्याला काय झालं, रिव्हर्सल बघायला मिळालं. जनरली निफ्टीमध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला मुवमेंट होते त्यानुसारच हे सर्व गणित आपल्याला लक्षात येईल. तर पुन्हा जेव्हा सेलिंग आलं, तुम्ही बघू शकता सेलिंग आल्यानंतर आपल्याला इथे एक मार्केटनं, मी नेहमी सांगतो की मार्केटमध्ये जेव्हा जेव्हा एक मेजर युटर्न येणार असतो त्या त्या वेळेला बऱ्याच ठिकाणी जेव्हा मार्केटमध्ये ट्रॅक बदलणार असतो, ट्रेंड चेंज होणार असतो, त्यावेळेला आपल्याला एक तिथे सिग्नल किंवा त्या ठिकाणी आपल्याला एक खूण हमखास बघायला मिळते. इथे आपल्याला दिसतंय, इथे आपल्याला ट्विझर बॉटम पॅटर्न तयार झालेला दिसतोय. ज्या ज्या वेळेला ट्विझर बॉटम पॅटर्न तयार होतो, बऱ्याच वेळेला काय होतं, पॅटर्न तयार झाला की लगेच नेक्स्ट कॅन्डललाच आपल्याला हा हाय ब्रेक होतो. ह्या वेळेला काय झालं, नेक्स्ट कॅन्डलला ब्रेक झाला नाही, थोडं पुन्हा कूल ऑफ झालं, खालच्या इम्पॉर्टंट लेवलचा सपोर्ट घेतला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल बघा, इथे सगळ्या लेवलला रिस्पेक्ट झालाय. म्हणजे ह्या लेवलला रिस्पेक्ट झाला, ह्या लेवलला वर गेलं तेव्हा रिस्पेक्ट झाला, खाली आलं इथे आणि वर जाऊन पुन्हा खाली येताना ह्या खालच्या लेवलला रिस्पेक्ट झाला. म्हणजे तुमच्या लक्षात येईल ह्या तिन्ही लेवलला रिस्पेक्ट झाला. आणि ज्या वेळेला हा हाय ब्रेक झाला, म्हणजे ट्विझर बॉटम पॅटर्नचा जेव्हा हाय ब्रेक होतो त्यावेळेला एक मोठी मुवमेंट वरच्या दिशेनं आपल्याला बघायला मिळते आणि ती मुवमेंट सुद्धा आपल्याला बघायला मिळाली. आणि ती सुद्धा तुम्ही बघू शकता की बरोबर आपलं जिथे तिसरं टार्गेट दिलेलं होतं तिथपर्यंतच गेलं आणि त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघायला मिळालं. आता मी काल तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की 3 वाजल्यानंतर आपण काय करू शकतो, एक ज्या दिशेनं मार्केटची आधी मुवमेंट झाली असेल त्याच्या विरुद्ध दिशेनं आपल्याला एक मुवमेंट येऊ शकते. आणि 3 वाजता आपण काय करायला सांगितलं होतं की एक ऑप्शनला लक्ष ठेवायला सांगितलं होतं. ॲट the मनीचा ऑप्शन शक्यतो त्याच्यामध्ये बघायचा होता. तुम्ही जर बघितलं 22,600च्या आसपास त्यावेळेला आपल्याला मार्केटमध्ये मुवमेंट होत होती. तो 10-12 रुपयाच्या आसपास आपल्याला 14 रुपयाला 16 रुपयाला असा मिळत होता. अगदी 10 रुपयाला सुद्धा त्यावेळेला मिळत होता. मी स्वतः मुद्दाम, अर्थात मी काही प्रॉफिट कधी शेअर करत नाही माझं, पण मी मुद्दाम तो घेतला होता. अगदी पुन्हा वर गेलं, ज्या वेळेला कमी किंमत झाली तेव्हा 10 रुपयाच्या आत सुद्धा मी त्याला ॲव्हरेज केलं, थोडे लॉट जास्त होते आणि 30 रुपये मी टार्गेट लावलेलं होतं, कारण साधारणपणे 20 रुपयाच्या आसपास आल्यावर मी बरंचसं प्रॉफिट बुक केलं आणि जेव्हा 30 रुपये आलं फायनल प्रॉफिट बुक केलं. साधारण 28-29 रुपयाच्या आसपास कुठेतरी तो क्लोज झालाय. तुम्ही बघू शकता 22,600चं. तर ही संधी आपल्याला शेवटच्या वेळेला एक्सपायरीच्या दिवशी बघायला मिळू शकते आणि आज सुद्धा ती संधी मिळाली. कधी कधी काय होतं, खूप मोठी मुवमेंट सुद्धा आपल्याला बघायला मिळते, त्यावेळेला आपल्याला लक्षात येतं. पण आज ह्या 3 वाजल्यापासून 3:15 वाजेपर्यंत थोडीशी हळू मुवमेंट झाली, त्याच वेळेला लक्षात आलं की आज फार मोठं काही मुवमेंट होणार नाहीये. तर त्यामुळे मी काय केलं होतं, 20 आणि 30 रुपये असं त्याच्यामध्ये टार्गेट लावलं होतं. आणि त्यानुसार तुम्ही सुद्धा, तुमच्यापैकी जर कोणी हा ट्रेड केला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगा की सर आम्हाला ट्रेड मिळाला. तर आपल्याला अगदी 15 रुपयाला जरी मिळाला असेल तरी 30 रुपये जरी झाले तरी दुप्पट झालं, ठीक आहे. आणि खूप मोठ्या लॉटमध्ये करायचं नसतं, कारण ह्याच्यामध्ये शेवटचा क्षण असतो त्याच्यामुळे रिव्हर्सल झालं तर आपल्याला शून्य सुद्धा किंमत होऊ शकते. तर हिरो ऑर झिरो असं जे म्हणतात त्या स्टाईलमध्ये ही आपल्याला मुवमेंट बघायला मिळते. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झालं. आता आपण काय करणार आहे, आपण आता पुढे जाऊया आणि उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घेऊया. त्यासाठी मी इथे निफ्टीचं उद्यासाठीचं लेवल्स काढलेले आहेत. वरच्या बाजूला जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला आपण ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. ही लेवल कोणती आहे, 22,625ची. आजचा जो हाय आहे तो आपण वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल जर आपल्याला बघायला गेलं तर इथे मिळाली असती किंवा इथे मिळाली असती, हे खूप खाली झालं असतं, अंतर जास्त झालं असतं. म्हणून आपण जी ब्रेकआउट लेवल होती इथे बघा रेजिस्टन्स घेतला होता, इथे बघा रेजिस्टन्स घेतला होता आणि मग फायनली आपल्याला ती लेवल ब्रेक झालेली होती. तर त्यामुळे 22,475 ही मागच्या दोन वेळा ज्या ठिकाणी आपण रेजिस्टन्स फेस केला होता आणि नंतर आज ब्रेक केलं ती लेवल आपण खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतलेली आहे. त्यामुळे खालच्या बाजूला आपल्याला 22,475, वरच्या बाजूला 22,625, 250 पेक्षा थोडंसं जास्त डिफरन्स आहे. ॲक्च्युअल लेवल जे आहे त्याच्यामध्ये 250 पेक्षा जास्त डिफरन्स आहे. तर त्याच्यामुळे आपण इथे काय केलंय, इथे एक सेंटर लाईन सुद्धा काढलेली आहे आणि ती 22,551च्या आसपास आपल्याला सेंटर लाईन आहे. आता उद्या काय होऊ शकतं, उद्या जर समजा ह्या एरियामध्ये कुठेही ओपन झालं तर आपण त्याला फ्लॅट ओपनिंग म्हणू. ओपनिंग नंतर समजा इथे ओपन झालं आणि वर जायला लागलं, 22,625च्या वर टिकायला लागलं तर काय होऊ शकतं, 22,675, 22,725 आणि 22,775 अशी तीन लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. हे झालं इथे ओपन होऊन वर जात असेल तर. आता इथे ओपन होऊन खाली येत असेल तर काय होईल, मग आपल्याला काय होईल, ही लेवल, हा एरिया जो आहे हा आपल्यासाठी इथे सपोर्ट म्हणून काम करेल. म्हणजे 22,475 पासून 22,550 हा एरिया सपोर्ट म्हणून काम करणार. तर इथे काय होऊ शकतं, आपल्याला खाली आल्यानंतर एक बाउन्स येऊ शकतो आणि मग त्यानंतर आपल्याला जी प्राइस ॲक्शन होईल त्यानुसार आपल्याला मुवमेंट बघायला मिळेल. त्यामुळे वर ओपन होऊन जर खाली येत असेल तर मग वर रेजिस्टन्स तयार होणार, खाली सपोर्ट तयार होणार आणि मग आपल्याला काय होईल, या दोघांच्या मध्ये सकाळी आपल्याला थोडा वेळ साईडवेज झाल्यानंतर मग आपल्याला मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र गॅप डाऊनच ओपन झालं, खाली ओपन झालं तर साधारण 22,500 किंवा त्याच्या आसपास ओपन झालं तर मग आपल्याला काय लक्षात ठेवायचं आहे, तर इथे ओपन झालं आणि जर इथून खाली येत असेल आणि 22,475 ही लेवल ब्रेक होत असेल खालच्या दिशेनं तर मग खाली येताना 22,475च्या खाली 425, 22,375 आणि 22,325 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं उद्या निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. आता आपण काय करणार आहे, पुढे जाणार आहे आणि बँक निफ्टीचा विचार करणार आहे. तर बँक निफ्टीचा चार्ट मी ओपन करतोय आणि बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे काढलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आपण थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करूया म्हणजे आपल्याला व्यवस्थित लेवल्स दिसू शकतील.
तर वरच्या बाजूला आपण काय केलंय, 48,625 ही इम्पॉर्टंट लेवल वरच्या बाजूची म्हणून घेतली आहे. खालच्या बाजूची सेम तसंच आहे. इथून खाली यायला लागलं असतं तर आपल्याला ह्या ठिकाणी यायला लागली असती, हे अंतर खूप झालं असतं. तर त्याच्यामुळे आपण ब्रेकआउट लेवल जी असते अशा वेळेला आपण काय करतो ती घेतो. त्यामुळे 48,350 ही आपल्याला खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आहे. ह्या दोघांमध्ये सुद्धा 250 पेक्षा जास्त थोडासा डिफरन्स असल्यामुळे आपण इथे काय केलंय, 48,485च्या आसपास आपण सेंटर लाईन काढली आहे. सेम अनालिसिस आहे, वरच्या बाजूला ओपन झालं, वरच्या वर जात असेल 48,625 तर मग वर जात असताना 48,625च्या वर 48,725, 825 आणि 925, 49,000ला आपण पुन्हा एकदा टच करू शकतो. तर हे आपल्याला इथे लक्षात येईल. मात्र तसं झालं नाही, वर ओपन झालं खाली येत असेल तर पहिल्यांदा थोडंसं साईडवेज होणार आणि त्यानंतर ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल, वरच्या दिशेनं आला तर वरच्या दिशेनं, खालच्या दिशेनं आला तर खालच्या दिशेनं आपल्याला मग मुवमेंट बघायला मिळेल. गॅप डाऊन ओपन झालं आणि समजा 48,350 ही लेवल ब्रेक होत असेल तर मात्र काय होऊ शकतं, आणखीन खाली जाऊ शकतं आणि 48,350च्या खाली 48,250, 48,150 आणि 48,050 अशा तीन लेवल आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं आपल्याला बँक निफ्टीचं विश्लेषण. आता उरलेले जे दोन इंडेक्स आहेत ते इंडेक्स मी तुम्हाला त्याचा चार्ट दाखवणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. सगळ्यात पहिल्यांदा आपण फिन निफ्टीचा चार्ट बघूया. फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल सर्व काढलेले आहेत. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करतोय, त्यानंतर तुम्ही काय करू शकता, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर हा झाला फिन निफ्टीचा चार्ट. आता आपण पुढे जाऊया आणि पुढचा आणि शेवटचा चार्ट आपल्याला बघायचा आहे तो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा. तर निफ्टी मिड कॅप सिलेक्टचा सुद्धा मी इथे चार्ट दाखवतोय. ह्याच्यामध्ये सुद्धा इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल आपण काढलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट केली की आपल्याला दिसू शकतील. तर ह्या झाल्या निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्समधल्या इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल. तर हे झालं इंडेक्स अनालिसिस. आता आपण पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला 15 मिनिटाची जी टाइम फ्रेम आहे ती चेंज करून डेली टाइम फ्रेम करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करायची आहे आणि मी तुमच्यासाठी जे स्टॉक काढलेले आहेत ते आपण कालचे स्टॉक आज त्याचं फॉलोअप विश्लेषण करणार आहे. काल आपण सगळ्यात पहिल्यांदा NMDC हा स्टॉक बघितला होता. NMDC या स्टॉकबद्दल मी तुम्हाला सांगितलं पण होतं की हा स्टॉक माझ्या स्वतःच्या Portfolio मध्ये पण आहे आणि जेव्हा जेव्हा तो खाली जातो ह्या ठिकाणी आल्यावर सुद्धा ह्या W पॅटर्नच्या वेळेला सुद्धा मी ह्या स्टॉकमध्ये पुन्हा गुंतवणूक करत असतो. तर आता हा बऱ्याच दिवसांचं जी ब्रेकआउट लेवल आहे, म्हणजे आपण बघू शकतो की अगदी 52 वीक हाय लेवल जी आहे ती आता NMDC या स्टॉकनं आज बनवलेली आहे. काल आपण बघितलं होतं तो इथपर्यंत येऊ शकतो हेही समजून घेतलं होतं. आता काय होऊ शकतं, तर आता आपल्याला इथे सुद्धा दोन शक्यता आहेत, कारण ही लेवल सुद्धा रेझिस्टन्स लेवल आहे.
इथे कदाचित काय होईल, आपल्याला एक ब्रेकआउट येईल, एक हाय बनेल 260 265 इथे कुठेतरी हाय बनेल आणि तिथून एकदा लेवल टेस्ट करायला खाली, म्हणजे आयडियली काय होऊ शकतं, म्हणजे आपल्याला इतर स्टॉकचा जो आजपर्यंतचा अनुभव आहे त्यानुसार काय होऊ शकतं ते मी सांगायचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेला एखादं आपल्याला हा ब्रेकआउट सस्टेन होणार असेल, टिकणारा असेल आणि ह्याची किंमत खरोखरच 300 रुपयापर्यंत जाणारी असेल तर काय होऊ शकतं, तर इथून ब्रेकआउट आल्यानंतर पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतो आणि त्याच्यानंतर पुन्हा जर वर जात असेल तर आपल्याला काय होऊ शकतं, हा ब्रेकआउट टिकण्याची शक्यता वाढते आणि मग अशा वेळेला आपल्याला वरची टार्गेट्स बघायला मिळू शकतात. म्हणजे आपण इथे बघू शकतो 200 ते 250 असं आपल्याला इथे रेंज दिसते आहे, म्हणजे 200च्या आसपास इथे सपोर्ट घेतला होता आणि 250च्या आसपास आपल्याला ही ब्रेकआउट लेवल आहे. म्हणजे हे 50 रुपये आहेत तर वरच्या बाजूला सुद्धा 50, म्हणून मी 300चं टार्गेट सांगताना सांगतोय, तर ते तुमच्या इथे लक्षात आलं असेल. अर्थात हे काही 1-2 दिवसात येणारं, एखाद्या महिन्यामध्ये येणारं टार्गेट नाही आहे, ह्याला थोडासा वेळ लागू शकतो, पण हळूहळू मग स्टॉक त्या दिशेनं मुवमेंट करू शकतो. हे झालं जर ब्रेकआउट येणार असेल आणि टिकणार असेल तर. नसेल समजा आपल्याला ब्रेकआउट फेल होणार असेल तर काय होईल, इथनं खालच्या दिशेनं मुवमेंट आपल्याला बघायला मिळेल. आणि मग हे होत असताना ही जी 245ची लेवल तयार झाली आहे याच्या खाली सुद्धा आपल्याला क्लोजिंग येऊ शकतं आणि एकदा त्याच्या खाली क्लोजिंग आलं की हळूहळू मग आपण आणखीन खाली पुन्हा वाटचाल करायला लागू शकतो. तर त्यामुळे हा स्टॉकवर आता लक्ष ठेवायचं आहे आपल्याला. उद्या किंवा पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये एक तर वरच्या दिशेनं किंवा खालच्या दिशेनं एक मोठी मुवमेंट होण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. पहिला स्टॉक झाला NMDCचा. दुसरा स्टॉक आहे चंबल फर्टिलायझर्सचा. चंबल फर्टिलायझर्स हा स्टॉक सुद्धा आपण काल बघितला होता आणि त्या स्टॉकमध्ये सुद्धा आपल्याला लक्षात आलं असेल की, आणि मी त्याचं कारण सुद्धा सांगितलं होतं की आता जसा जसा पावसाळा जवळ येत जाईल तसं तसं हे फर्टिलायझर्सशी रिलेटेड स्टॉक जे आहेत ते आपल्याला असं ब्रेकआउट देताना दिसणार आहेत. तर आता त्यांचा सीझन खरेदीचा हळूहळू चालू होतो, तर त्यामुळे ह्या स्टॉकमध्ये आणि मार्केट नेहमी फॉरवर्ड लुकिंग असतं, म्हणजे 2 महिन्यानंतर 6 महिन्यानंतर जे होणार आहे ते मार्केटमध्ये आजच आपल्याला दिसत असतं. तर त्याच्यामुळे ही जी तेजी होतीये ही पावसाळा सीझनच्या आधीची तेजी आपल्याला बघायला मिळतेय. ब्रेकआउट आपण काल इथपर्यंत आलो होतो, आज ब्रेकआउट दिलाय. आता दोन शक्यता आहेत, आपल्याला हाय तर बनला इथे, आता काय होऊ शकतं, कदाचित हा हाय आणखीन थोडा वर जाऊ शकतो आणि मग पुन्हा खाली येऊ शकतं. तर एकदा हाय बनवून आपण खाली येण्याची आपल्याला इथे दिसते, परत जर वर जात असेल तर मग हा ब्रेकआउट टिकण्याची शक्यता जास्त आहे. जर इथून खालीच येत राहिला तर मग काय होऊ शकतं, आपल्याला ब्रेकआउट फेल्युअर होऊ शकतं. तर त्या दृष्टीनं येणाऱ्या काही दिवसांमध्ये या स्टॉकमध्ये, अर्थात मी सगळी पार्श्वभूमी जी सांगितली त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये आणखीन थोडीशी तेजी होऊ शकते असं आत्ताचं चित्र आहे. स्टॉकचं नाव आहे चंबल फर्टिलायझर्स. त्यानंतर तिसरा स्टॉक आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस.
मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस या स्टॉकमध्ये सुद्धा आपण काल बघितलेलं होतं की ह्याच्यामध्ये इव्हनिंग स्टार पॅटर्न झाला होता. मी तुम्हाला हा प्रश्न विचारला होता की ह्याच्यामध्ये कुठला पॅटर्न तुम्हाला दिसतोय. 3 कॅन्डलचा हा पॅटर्न असतो आणि तो त्या पॅटर्नचं नाव आहे इव्हनिंग स्टार पॅटर्न. आणि इव्हनिंग स्टार पॅटर्न हा बेरिश पॅटर्न आहे. मी तुम्हाला सांगितलं होतं हा जर लो ब्रेक झाला तर आपल्याला हे टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतं. तर काय झालं, वर थोडंसं ओपन झालं, हा लो ब्रेक झाला, त्यानंतर आपल्याला हे टार्गेट मिळालं, त्याच्या थोडं खाली पण गेलं. या एरियामध्ये जर तुम्ही बघितलं तर आतापर्यंत अनेक वेळा मार्केट तिथपर्यंत खाली गेलेलं आहे. तुम्हाला या एरियात दिसेल, या एरियामध्ये दिसेल, तसंच आज सुद्धा इथपर्यंत खाली आलं. तर हे सगळी टार्गेट दिल्यानंतर नॉर्मली काय होतं, आज मार्केट खूप चांगलं असल्यामुळे थोडी रिकव्हरी पण झाली. मात्र ज्या पद्धतीने ही कॅन्डल तयार झाली आहे, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा जर ह्याच्या खाली गेलं तर आणखीन सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं आणि हा स्टॉक अगदी 980 पर्यंत सुद्धा खाली येताना आपल्याला दिसू शकतो. तर या स्टॉकचं नाव आहे मॅक्स फायनान्शियल सर्व्हिसेस लिमिटेड. मात्र जर ही रिकव्हरी झाली, हीच सपोर्ट घेतला तर मग इथे रेंज बाउंड सुद्धा होताना आपल्याला बघायला मिळू शकतो. शेवटचा स्टॉक आहे टाटा कन्झ्युमर फायनान्स. तर टाटा कन्झ्युमर जर आपल्याला बघितला होता तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं टाटा कन्झ्युमर फायनान्स नाही, टाटा कन्झ्युमर प्रॉडक्ट, चुकून फायनान्सचा शब्द गेलाय माझ्या तोंडातनं, तर ती गोष्ट लक्षात ठेवा. तर इथे आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट सांगितली होती की हा बाउन्स झाला होता, इथे प्रॉपर पद्धतीनं वर जात होतं, मात्र रिझल्ट, क्वार्टरली रिझल्ट आपल्याला ह्याच्यामध्ये चांगले लागले नाहीत आणि त्याच्यामुळे काय झालं, इथे ज्या दिवशी रिझल्ट लागला तो उशिरा लागला, त्यामुळे इथे आपल्याला एक डोजी कॅन्डल बनवलेली दिसली. त्यानंतर काल आपण ज्यावेळेला अनालिसिस केलं त्यावेळेला इथे शूटिंग स्टार बनलेला होता आणि त्याच्यानंतर मी सांगितलं होतं की खाली जात असताना आपल्याला हे टार्गेट बघायला येऊ शकतं 1080 पर्यंत. तर बरोबर 1080 पर्यंत आलं आणि मग आपण पुन्हा थोडंसं मार्केट चांगलं असल्यामुळे रिकव्हरी केली आहे. आता इथे झालंय असं की हा पिन बार पॅटर्न बनलाय, म्हणजे पहिलं शूटिंग स्टार आहे, लागून पिन बार आहे. जर उद्या हा हाय ब्रेक झाला तर थोडंसं रिकव्हरी पुन्हा येऊ शकते, मात्र तसं झालं नाही आणि ह्या लेवलच्या खाली म्हणजे 1105च्या खाली जर आपल्याला ह्या स्टॉकमध्ये Tata consumer limited, Tata consumer products limited ह्याच्यामध्ये आपल्याला इथून खाली जात असेल तर काय होऊ शकतं, मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं आणि पुन्हा एकदा 1080 पर्यंत आपली वाटचाल होऊ शकते. तर हे झालं इंडेक्स सोबतच 4 स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर लगेच लाईक करा, कसा वाटतोय, काही सुधारणा हव्यात का हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.